हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी व्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. मी आलेली आहे माझ्या सर्वात लहान आत्याच्या घरी. आज आहे आत्याच्या घराची वास्तुशांती, गृहप्रवेश आणि जागरण गोंधळाचा कार्यक्रम. तर जागरण गोंधळाचा कार्यक्रम हा संध्याकाळी, तर आम्ही पण संध्याकाळी चाललो आहे. दिवसभर काही यायला वेळ नाही मिळाला. दिवसा मग आम्हाला पण एक पूजा होती, त्या पूजेला आम्ही गेलो होतो. तर आता संध्याकाळचीच वेळ आहे आणि हे बघा आत्याच्या
बोलले होते का मी कुठे चालले, तर मी नाशिकला आले. माझ्या आत्या, सर्वात लहान आत्या आहे ना, तिच्या घराचा जागरण गोंधळाचा काय ऐ किती बडबड. माझ्या लहान आत्याच्या घरी जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे आणि तिनं आहे ना नवीन रो हाऊस घेतला, तर तिच्या घराची वास्तुशांती, गृहप्रवेश. तर आता संध्याकाळी आहे ना जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे. सकाळीच पूजा वगैरे झाली आणि मला यायला आहे ना खूप उशीर झाला. तर मी तुम्हाला ना कशी पूजेची मांडणी वगैरे केली आहे ना ती दाखवते. बघा किती छान अशी पूजेची मांडणी केली, फुलांची रांगोळी वगैरे काढली आहे. तर ही पूजा आहे ना सर्व सकाळीच झाली आहे. इथं बघा माझ्या आत्या बहिणी, आईन त्या योगिता सगळ्याजणी गप्पा चालल्या आहे त्यांच्या. तर त्या मला म्हणतात का किती उशिरा आली तू. हे बघा माझ्या आत्या बहिणी, त्या म्हणतात का आमचा नाही का व्हिडिओ काढला, तर काढलाय. आणि हे माझ्या आत्याचं किचन.
तर आता आहे ना मी तुम्हाला सर्व जागरण गोंधळाचा व्हिडिओ दाखवणार आहे. आत्तापासून म्हणजे रात्री 12ला जागरण गोंधळाचा कार्यक्रम सुरू झाला, कारण 12 वाजेपर्यंत तर जेवणाचाच कार्यक्रम चालू होता. तर इथं गोंधळे वगैरे सगळेजण आलेले आहेत आणि खूप बायका आहे, तेवढेच पुरुष मंडळी आहे. माझ्या आत्या आणि मामा पण आहे ना खूप कार्यक्रमांना फिरतात. तर मग आज तिच्या पण घराची वाचा कार्यक्रम, त्याच्यामुळं मग भरपूर पाहुणे आलेले आहेत. तर तुम्हाला मी आता दाखवते सगळी काही तयारी वगैरे गोंधळ्यांनी करून ठेवली आहे. आणि माझ्या आत्या आणि मामांचं खूप मोठं स्वप्न पूर्ण झालं आहे का तिने रो हाऊस घेतलं आहे. खूप वर्षाची तिची इच्छा होती. माझ्या आत्या, मामा आणि आत्या भावांचं स्वप्न साक्षात उतरलं आहे. तर चला आपण पण त्या गोष्टीचा आनंद घेऊया आणि त्यांच्या आनंदामध्ये सहभागी होऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मी काय आता जास्त बोलणार नाही आहे, कारण तुम्हाला सर्व काही जागरण गोंधळाचंच दाखवणार आहे. मी तर काय दररोजच बोलते, त्याच्यामुळे ना आज मी म्हटलं आज मी शांत राहणार आणि तुम्हाला जागरण गोंधळाचं सर्व काही दाखवणार आहे. तर इथं माझ्या आत्याच्या सर्व सासरची मंडळी पण आहे, तिचे दीर, जावा, सासू सासरे, खूप पाहुणे सासरचे तर भरपूर आहे, तसेच नातेवाईक वगैरे सगळे पाहुणे आहेत.
आता इथं देवांच्या पाच पावलीसाठी देव आणले. तर म्हणजे जर आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा जरा दूर अंतरावर का होईना एखादं मंदिर वगैरे असलं ना, तिथपर्यंत देव न्यायचे असतात. रात्री 12च्या पुढे जागरण गोंधळ कार्यक्रम सुरू झाला. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं, गॅस गिझर घेतला, तर ह्याच आत्याला माझ्या गॅस गिझर मी घेतला. आता मी जागरण गोंधळाचा कार्यक्रम कसा असतो ना, तो सर्व काही तुम्हाला ऐकवणार आहे. तर पाहुणे मंडळी भरपूर असल्यामुळे ना तुम्हाला आवाज पण भरपूर येईल. झाल्यानंतर पण भरपूर पाहुणे होते जागरण गोंधळाला, नातेवाईक वगैरेचे जवळचे सर्वच पाहुणे होते. तर रात्रभर आम्ही जागरण केलं आणि जागरण गोंधळ म्हटल्यानंतर रात्रभर जागरण करायचं असतंय.
नाही, पहिलं आहे त्यांचं अनुभव येईल.
पहिली वेळ आहे त्यांची, या सांभाळून.
देव पाच पावली करून आणल्यानंतर भाकरीचा तुकडा ओवाळून टाकायचा असतो. तर माझी मोठी आत्या आहे ना, तिने भाकरीचा तुकडा ओवाळून टाकला. माझ्या आत्याच्या पूर्ण कुटुंबाने इथे ना देव नाचवले, त्यांचे भाऊबंद असतात ना त्यांनी. आणि आम्ही पण जरा वेळ नाचलो. आम्हाला म्हणे का तुम्ही नाचा, मग आम्ही नाचलो.
बानूच्या नादी फसला ग देव धनगरवाड्याचा घुसला, बानूच्या नादी फसला ग देव धनगरवाड्याचा घुसला. तब मारोनी वाड्याला, त्याला बानूच्या वाड्याला, बानूच्या वाड्याला. ए, काही बोलू ग याड्याला, मला टाकील वाड्याला. काय बोलू ग याड्याला, मला टाकील वाड्याला. अगं माझ्यावरती रुसला ग देव माझ्यावरी, माझ्यावरती रुसला ग देव माझ्यावरी. ए, धनगरवाड्यात घुसला ग देव बानूच्या नादी फसला, धनगरवाड्यात घुसला ग देव बानूच्या नादी फसला. गेले दादा भरील सुपारी गोड्या पाच होत निवा. हा नाशिक कसं रे बरवाग, आईला तुला बरीवाग. हा नाशिक कसं रे बरवाग, आईला तुला बरीवाग. कुंकचा घेऊन हाती ताट, आधी कुंकचा घेऊन हाती ताट, अंबाबाईची पात, अंबाबाईची पात होते मी कांद.
बोला बोला सदा आनंदाचा योग खंडेराव महाराज की जय. आलेले पाहुण्यांनी सगळ्यांनी जेवायला बसून गेली.
इथं माझी सर्वात मोठी आत्या बसली आहे लाल साडीवाली, काळे शर्टवाले काका आहे. काकांच्या शेजारी दुसऱ्या आत्याचे मिस्टर मामा बसलेले आहेत, ते बघा ते बसले. योगिता त्यांच्यासोबत बोलतीये आणि ही माझ्या आत्या बहिणीची मुलगी आहे. तर ही आहे ना खूप छान नाचली आहे रेणू, तुम्हाला दाखवेलच पुढे किती मस्त अशी जसे गोंधळी गाणं सांगत होते ना तशी तशी ती मुरळीच्या पेक्षाही भारी नाचली, एवढी सुंदर नाचली आहे. तर माझे आई आणि माझे दादा तर आदल्याच दिवशी आले होते जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाची तयारी करायला, आत्याला मदतीसाठी. माझी आई आणि आदल्या दिवशीच आई आणि दादा आले होते. तर हे बघा काकांबरोबर मी पण बोलले, मामांसोबत बोलले. इथं माझ्या आत्या भावाला आणि त्यांना आहे ना बुके आला होता फुलाचा, तर मग म्हटलं चला ते फुलं तसेच खराब वगैरे होऊन जातील, तर आत्याला आहे ना एकदम मस्त अशी आत्याला जागरण गोंधळाच्या निमित्ताने मस्त असं देवांना आंघोळ घालण्यासाठी घंगाळं पण आलं आहे. तर त्या तांब्याच्या घंगाळ्यामध्येच आहे ना मी आता ती एक फुलं वगैरे सजून आणि एक कोपऱ्यात ठेवते दाराच्या बाजूला, खूप छान दिसेल. म्हटलं चला ते फुलं आहे ना असेच ठेवले तर ते खराब होऊन जातील ना, मग त्याच्यापेक्षा काहीतरी मस्त असा त्यांचा उपयोग करू. तर बघा किती बायका आहे, खूप गर्दी आहे. माझ्या दोन्ही मावशा पण आलेल्या आहेत, त्या पण बसलेले, भरपूर पाहुणे आहे. आणि ते काय आता प्रत्येकाचं नावं सांगणं किंवा काही शक्य नाही, सगळे जवळचे म्हणा किंवा आत्या मामांचे ओळखीचे लांबचे वगैरे असे भरपूरच पाहुणे आहे. माझ्या आत्याच्या दोन्ही नंदा पण आलेल्या आहेत आणि भरपूर तिचे सासरचे मंडळी वगैरे भरपूरच पाहुणे आहेत. कोणताही कार्यक्रम करा पण पाहुण्या रावळ्याशिवाय कार्यक्रमाला मज्जा नसते. आणि असं काही कार्यक्रम वगैरे असला ना तेव्हाच आपण पण भेटतो, नाहीतर असं कोणी कोणाकडे जात नाही, येत नाही. पण जर काही कार्यक्रम असला तर आपण कितीही काम असो पण ते काम सोडून का होईना पण जायला लागतं आहे कार्यक्रमांसाठी. आणि आजकाल तर असंच आहे, जर आपण कोणाच्या कार्यक्रमाला गेलो तरच समोरचं पण आपल्या कार्यक्रमाला येतं. तर इथं बघा आत्याला आहे ना साड्या वगैरे आणल्या आहे, तर त्या द्यायचं काम चालू आहे. भरपूर आत्याला साड्या जमल्या. घास मोस्त.
आमच्या कार्यकर्त्यांनी बघा इथं वाढायचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं आहे. आणि असं काही कार्यक्रम असला ना तर एकमेकाला मदत करायलाच लागते आणि मदतीशिवाय कोणतंच काय कार्य पुढं जात पण नाही आणि यशस्वी होत पण नाही. तर हे बघा सगळ्यांनी इथं वाढलं आहे आणि इथे माझ्या आत्या बहिणी, माझी चुलत बहीण योगिता, मी, आम्ही सगळ्याजणी मस्त असं जेवण करायला बसलो. भरपूर पाहुणे वगैरे पण, जेवणाचा कार्यक्रम अजून तर चालूच आहे आणि याच्यानंतर जागरण गोंधळाचा कार्यक्रम सुरू होईल. तर हे जेवणाच्या पंक्ती बसता बसताच तर 12 वाजले होते आणि 12च्या पुढे कार्यक्रमाला सुरुवात झाली. तर आता पुरुष मंडळींचे जेवणं झाले आणि आता आहे ना लेडीज मंडळी बसल्यात जेवायला. तर त्यांच्यानंतर जे वाढणारे आमचे मुलं आहेत ते बसतील जेवायला. सगळे भाऊ वगैरे, भरपूर पाहुणे, आत्याचे सासरचे इकडचे सगळेच वाढायला आहेत, तर ते वाढतील. तर इथं आमचे साहेब बसले, माझे आजोबा बसले, म्हणजे माझ्या वडिलांचे वडील, तर ते पण बसले. त्यांना पण खूप आनंद झाला. लेकीचा मस्त असा रो हाऊस झाला. आजीबाबांना पण छान वाटलं आणि आम्हाला सगळ्यांनाच आनंद झाला का माझ्या आत्याचं आणि मामांचं स्वप्न पूर्ण झालं. ही मावशी सतरंजी आथरते ना, ही माझ्या आत्याची सर्वात मोठी नणंद आहे आणि लाल साडीवाली ना माझी सर्वात लहान मावशी आहे.
आदी बांधव्य माता पिता वादी बांधव्य माता पिता मग त्यातून जग झाले.
पिवळे शर्टवाला आत्या भाऊ आहे स्वप्नील आणि त्याच्यासोबत बोलते ना ती माझ्या आत्या बहीण आहे अश्विनी, तर ती सिन्नरला राहते. आणि हे बघा आता नाही ते जागरण गोंधळाचा कार्यक्रम पण सुरू होईल. मुरळी पण तयार झाली. हे बघा आता मुरळी त्यांना भंडारा वगैरे लावून घेऊ राहिले आणि आता ती नाचायला सुरुवात करील. ही आहे माझी मावशी, तर दोन तिच्यासोबत लाल साडीवाली ना ती अशा दोन मावश्या आहेत आणि ही आहे तिघी बहिणी आहे. तर माझी मावशी पण रात्रभर, दोन्ही मावश्या रात्रभर होत्या जागरण गोंधळाला जागत होत्या आणि त्यांना आवडतं जागरण गोंधळाचा कार्यक्रम वगैरे, तर त्या पण आलेल्या होत्या.
काय रे मावशी, काय झालं का मावशीला?
काय झालं म्हणजे?
इतक्यात पण मावशी चांगली होती बाई.
हे कचरू मामा.
हो, काय झालं का?
म्हणलं आले आले मी.
बाया लहान मुलाला पाहिजे ते, कुशाल काकांना पाहिजे ती.
अगं काय झाला?
आणि सकाळी कशी पितात का?
गप्पा बसीना.
म्हणजे नेमकं काय पितात असं ना?
अगं चहा पित्यात. बघ काय झाला?
का ऑपरेशन होत नव्हतं का तुझं?
अगं पोरी, मी ऑपरेशन केलं असतं, पण त्याला मोठं कारण आहे, तुला माहिती नाही.
मग कारण तरी कोणतं का नाही ना?
अगं मागच्या पंचवार्षिकला मी उभी राहिली, खाली एक माता वाजून पडले, म्हणजे आता पूर्ण गठ्ठा आपल्या घरचा झाला पाहिजे.
बरोबर. हो, असं ना?
मग म्हणून मी ऑपरेशन केलं.
दवाखान्यामध्ये 3 वेळेस नेते.
मग 3 टाइम दवाखान्याला.
मग काय झालं?
खुर्चीवर बसलेले आहे ना ते माझे आजोबा आहेत आणि पूर्ण रात्रभर ते पण जागीच होते. तर आता एक आरती झाली आहे खंडेरावांची आणि आता पहाटेची वेळ होत चालली आहे. तर आत्या मामा ते आंघोळ वगैरे करतील, आत्या नवीन साडी घालील, मामा नवीन ड्रेस घालतील. पहाटे लंगर तोडायला लागेल ना, त्याच्यामुळे आता ते तयारी वगैरे करून घेतील. तर हे बघा आमचे साहेब पण बसलेले, भरपूर पाहुणे मंडळी वगैरे आहेत.
ती दिवटी चालू आहे ना, तिच्यामध्ये रात्रभर तेल सोडायचं असतं. थोडं थोडं चमच्याने तेल घालायचं, म्हणजे ती रात्रभर चालूच राहते, पेटते आणि ते कुटुंबातल्या माणसांनी घालायचं असते ते तेल. तर टॉवेल वगैरे असा कपडा घ्यायचा आणि तो फाडून गोल त्याची चुंबळ बनवायची आणि ती त्याच्यावर तेलात भिजून आणि त्याच्यावर ठेवायची, म्हणजे ती रात्रभर पेटते. तर हे बघा, इथं आत्याचा सासरा आणि ते बसले, माझ्या आत्याच्या सुनबाई आहेत. आणि तुम्ही बघितलं माझ्या आत्या म्हणजे किती मस्त अशी नाचते, एकदम लहान आहे, पण ती मुरळी नाचायची ना, तर तिच्या आधी ही पण इकडे नाचायला लागली होती. तर हा आहे आत्या भाऊ आणि आता माझ्या आत्याच्या मुलाचं पण लग्न आहे, याचं लग्न झालेलं आहे, याला एक मुलगा आहे. आता इथे खंडेरायाच्या हळद दळायला सुरुवात केली आहे, तोपर्यंत आत्या मामांची घरात तयारी चालू आहे. आता लंगर तोडायचा कार्यक्रम सुरू होईल.
सईबाई गाबाई संगे सारदावती बाईवती गावती बाईवती. शारदा संगवती बाईवती गा.
लंगर तोडायच्या आधी खंडेरायांचं लग्न लावायचं असतं. तर इथे ना आता आत्या अक्षदा तयार करून घेऊ राहिले. अक्षदांना हळदी कुंकू लावून पिवळ्या लाल करून घेऊ राहिले. हे बघा, अशा केल्या आहे अक्षदा. आणि आत्याचा मामांचा मळवट भरून घेतला. आत्याच्या आणि मामांच्या पायाला पण मळवट भरलेला आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते आत्याला आणि मामांना मळवट भरला आहे तो. तर माझ्या आत्याच्या इथं लग्नाचा कार्यक्रम पण राहील. मे महिन्यामध्ये माझ्या आत्याच्या मुलाचं लग्न जमलेलं आहे, तर लग्न पण आहे, तर तो पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईल. आणि आपल्या घरात कितीही लग्न कार्य हो, पहिल्या लग्नात आणि शेवटच्या लग्नात जागरण गोंधळाचा कार्यक्रम करायचा असतो. तर आता माझ्या आत्याच्या घरात हे शेवटचं लग्न आहे, तर घराचा पण झाला जागरण गोंधळाचा कार्यक्रम आणि लग्नाचा पण झाला.
बघू आके इकडं.
तिथं आता आत्याला आणि मामांना मंडवळ्या बांधायला लागतील. तर आत्याची नणंदबाई आणि आत्याची सूनबाई दोघीजणी मंडवळ्या बनवू राहिल्यात.
सरील दळण ग सरील दळण, खाली राहिली खंडेरावाच्या याच्या दिवशी, गोंधळाच्या दिवशी.
बघा किती छान दिसतंय.
अक्षता टाकायच्या, मंगल झालं.
वा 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 वा, अरे काही वरात बिरात चला.
चला चला, सगळे चला.
चला, नवरदेवाची वरात काढा, चला.
चला, वामन काका आले का?
हो, वरात कधी आहे? वरात, वरात, नवरदेवाची वरात कधी?
आता इथे खंडेरायाचं लग्न लागणार आहे. तर हे बघा, अक्षदा वगैरे टाकायचं काम चालू आहे खंडेरावांवर. आणि इथं मामांची बहीण, मामांची कल्लवरी झाली आहे, कळस तांब्या डोक्यावर घेतला आहे. आणि माझी आई पण मामांच्या मागं कल्लवरी म्हणून उभी आहे. मी पण आहे शेजारी. मी माझ्या आत्याची आणि मामांची दोघांची मिळून कल्लवरी आहे.
हा, हा. थोडा कमी करा, जाऊ दे. हा.
गर्दी झाली नवरदेवाच्या लग्नाला बरं का.
आता इथं खंडेरायांचं लग्न लागून झालं आणि लंगर तोडायचं आहे. तर लंगर तोडायचा असला ना का हाताची घडी घालायची नसते, हात मोकळे ठेवायचे असतात. तर सर्वांना सांगितलं हाताची घडी वगैरे घालू नका, हात मोकळे ठेवा म्हणजे लंगर तोड.
साईडला राहा, साईडला राहा.
हाताच्या घड्या काढा सर्वांनी.
बाजूला वा. लंगडा हा बाजूला मांग वा ना, बाजूला वा ना, लंगर आहे असा इकडे एक साईड निघते ते.
हा ना, मग छान काढ गं. ए, बंद आहे ना हे पोरी.
नाही नाही, चालू आहे.
लंगर लावला अंजनी, अंगणी लाकड गोंधळी.
आता इथं लंगर तोडून झाला आणि पाहुण्यांनी जे काही पाहुण्यांना निघून जायचं होतं ना रात्री जेवण वगैरे करून ते निघून गेले, टॉवेल टोपी आत्याला साड्या वगैरे देऊन. पण जे काही पाहुणे मुक्कामाला होते ना त्यांनी आत्ता लंगर तोडल्यानंतर आत्याच्या अंगावर साड्या टाकल्या आणि मामांच्या अंगावर टॉवेल टोपी टाकली. तर हे बघा मस्त असा लंगर पण तोडून झाला. आणि ती कडी असते ना ती आपल्या देवघरात देव्हाऱ्यामध्ये ठेवायची असते. तर इथं आत्याला आणि मामांना सगळेजणांनी ओवाळून घेतलं. इथं लंगर तोडायच्या वेळेस ना माझ्या फोनची मेमरी फुल भरली होती, तर माझ्या आत्या बहिणीला सांगितलं होतं तुझ्या फोनमध्ये व्हिडिओ काढ. तर त्याच्यानंतर आहे ना मस्त असं आम्ही आहे ना नाचलो पण होतो. आता दुसरा दिवस आहे, पहाटेचे 5 वाजले आणि आजचा वार आहे रविवार, खंडेरावांचाच दिवस आहे. तर शनिवारी जागरण गोंधळाचा रात्री कार्यक्रम सुरू झाला आणि रविवारी पहाटे लंगर तोडला. तर आजचा दिवस पण एकदम मस्त. तर इथे ना आत्याला आणि मामांना ओवाळल्यानंतर त्यांच्या पाया पण पडायचं असतंय. तर किती बायकांनी किती सुवासिनींनी ओवाळलं ना तरी काही नाही. खंडेरायांच्या लग्नाची वरात होती, तर त्याच्यामध्ये ना आम्ही नाचलो होतो, पण ती क्लिप काही माझ्या फोनमध्ये आलीच नाही, कुठे गेली काय माहितीच नाही आहे, कोणी काढली होती ते काही माझ्या लक्षातच नाही आली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.